थोडंसं काम झाल्यानंतर ते बोलतात की फंड संपला लगेच. आता एक जर भिंत झाली, दुसरी भिंत करायला घेतली तर ते बोलतात नाही, फंड नाही, पैसा लाव, असं बोलतात.
मुंबईतून मराठी माणूस तर कमी होतच चालला आहे आणि तरी पण आम्ही इथे तग धरून बसलोय, कारण की आम्हाला माहिती आहे की काय ना काहीतरी पुढे होईल, प्रशासन काहीतरी करेल.
तरीही आम्ही ही वास्तू टिकवण्याचा प्रयत्न करतोय का आम्हाला इथे राहायचंय Girgaon मध्ये, आम्हाला इथून दुसरीकडे कुठे नाही जायचंय.
आता इथे आम्हाला कसं redevelopment ची अपेक्षा आहे, म्हणजे आम्हाला पाहिजे म्हाडाच्या नियमाप्रमाणे जे काही जसं काही बसेल ज्या पद्धतीने त्या पद्धतीने आम्हाला पाहिजे, फसवणूक आम्हाला नको आहे.
मुंबईच्या Girgaon भागात असलेल्या जुन्या इमारतींमधील घरांची जागा कमी असली तरी त्यांचे भाव मात्र कोट्यवधींचे झाले. इमारती जुन्या असल्यानं त्या धोकादायक झाल्या आहेत, त्यामुळे इथे पुनर्विकासाची गरज आहे. कारण दरवर्षी पावसाळ्यात गळणारं छत, अरुंद गल्ल्या, कमी जागा अशा समस्यांना रहिवासी तोंड देत आहेत. अरुंद गल्ल्यांमुळे विकासकही पुनर्विकासासाठी उदासीन असल्याचं चित्र आहे. त्यामुळे मागील अनेक वर्ष या भागात अनेक कुटुंब तारेवरची कसरत करत राहत आहेत. स्थानिक आमदारांकडून इथल्या इमारतींना पावसाळा आधीच्या डागडुजीच्या कामासाठी दरवर्षी निधी देण्यात येतो, पण तो अपुरा असल्याचं स्थानिक सांगतात.
तर इथे आम्हाला कसं redevelopment ची अपेक्षा आहे, म्हणजे आम्हाला पाहिजे म्हाडाच्या नियमाप्रमाणे जे काही जसं काही बसेल ज्या पद्धतीने त्या पद्धतीने आम्हाला पाहिजे, फसवणूक आम्हाला नको आहे. असं या वास्तूमध्येच आम्हाला आमची जागा पाहिजे.
मी गेले 25 वर्ष इथे राहते. आता बिल्डिंगची हालत म्हणजे तुम्हाला सांगायचं असं की बिल्डिंग थोडी प्रॉब्लेमॅटिक आहे. आम्ही कित्येक वर्ष म्हणजे बिल्डिंगचं रिपेअरिंगचं काम करत असतो. म्हाडाला आम्ही संलग्न करतो, तिथे लेटर्स देतो. म्हणून आपले मंगलप्रभात लोढा आमदार आहेत, त्यांनाही लेटर करून ते फंड अवेलेबल करतात, पण तो फंड आम्हाला पुरत नाही.
किती येतो?
तो फक्त 2.5 लाख येतो आणि त्याच्यामध्ये आमचे दोनदा कामं झाली आहेत ती, पण आमचा एक भाग होतो, दुसरा भाग होतो, म्हणजे लगेच असं पटकन सगळंच नाही होत. आता बघायला गेलं ही बिल्डिंग आहे, ही बिल्डिंग 2.5 लाख तर पुरणार नाही, बाकीचे तर फंड आणायलाच एवढा वेळ लागतो, 6-6-7 महिने जातात. मग आम्ही काय करायचं? कारण म्हणजे इथे जे 49 टेनंट्स आहेत तेवढे सगळे जे एवढे हे नाही आहेत, ते मिडल क्लास आहेत. म्हणजे काय काहींकडे तर कोण कमवत पण नाही असं. मग म्हणजे पैसा काढणं, एक्सेस अमाऊंट काढणं ते आम्हाला नाही जमत. नेमकेच आहेत ते काढतात, पण तेही नाही होत कधी कधी पूर्ण. आता स्टेअरकेस आहे, खूप प्रॉब्लेम झालेले होते, स्टेअरकेस तुटले होते अक्षरशः. मग ते आम्ही स्थानिकांनी सगळ्यांनी मिळून मग ते दुरुस्त करून घेतले, म्हणजे व्यवस्थित हे लावून घेतले 3 मजलेपर्यंत. तेवढं सगळं आम्ही केलं. पण तरीही आम्ही ही वास्तू टिकवण्याचा प्रयत्न करतोय का आम्हाला इथे राहायचं आहे Girgaon मध्ये, आम्हाला इथून दुसरीकडे कुठे नाही जायचं आहे. कारण आम्हाला redevelopment ला विरोध नाही आहे, पण आम्ही जर बाहेर पडलो तर आम्ही ह्याच वास्तूमध्ये परत यायला पाहिजे. आणि जे काही आहे, जो कोण बिल्डर आम्हाला अप्रोच होईल त्यानेही आम्हाला जे लिगली जे आहे म्हाडाच्या नियमामध्ये बसतं त्याप्रमाणे सगळं द्यायला पाहिजे. आमची मागणी दुसरी अतिरिक्त असं बोलतो ना की काय वेगळं पाहिजे असं काही नाही आमचं.
जे आहे ते आहे, म्हणजे लिगली तुम्ही सगळं साऊंड असं पाहिजे मला बस. म्हणजे म्हाडा पण आणि स्थानिक लोकप्रतिनिधी सगळ्यांनीच. म्हणजे मराठी माणूस आहे आज, मराठी माणूस आहे ना, तो इथेच राहायला पाहिजे ना खरं म्हणजे.
प्रशासनाने पण लक्ष घालावं थोडं.
मग तो इकडून जर निघून गेला तर इथे कोण राहणार? आज 49 टेनन्ट्स, 49 कुटुंब आहेत मी बोलते वास्तव त्यांचं, इथेच राहायला पाहिजेत ना. म्हणून आम्ही जपतो ह्या बिल्डिंगला. आम्ही दरवर्षी म्हाडाची कामं करून घेतो थोडी थोडी, काय नाही म्हणजे लोढा साहेबांकडून सगळं फंड अवेलेबल करून घेतो, पण ते नाही होत आहे पूर्ण असं काहीच. थोडंसं काम झाल्यानंतर ते बोलतात की फंड संपला लगेच. आता एक जर भिंत झाली, दुसरी भिंत करायला घेतली तर ते बोलतात नाही फंड नाही, पैसा लाव, असं बोललं.
आम्ही आज इतकी 40 वर्ष त्या बुधाणीमध्ये आम्ही राहतो, ही आमची वास्तू आहे. आता उद्या इथे redevelopment व्हावी अशी आमची अपेक्षा आहे असं, पण इथे अजून आतापर्यंत एकही डेव्हलपर आलेला नाहीये असं. आणि आम्हाला जर बिल्डिंगच्या रिपेअरिंगसाठी जर कधी पैशाची गरज लागली तर प्रत्येक वेळेला आम्ही मंगलप्रभात लोढाकडे जातो आणि त्यांनी आम्हाला बरेच वेळा अशी हेल्प केलेली आहे आणि तो फंड पुरत नाही ॲक्च्युली आम्हाला. तर आम्ही काय करावं? म्हाडा पण लक्ष देत नाही.
इथे मेंटेनन्सचा इश्यू म्हणजे आता इकडे पागडीची जागा जी असते, जेव्हा तो सेल करतो तेव्हा 33%, पण आता इथे एवढी लहान लहान घरं आहेत की कोण इथून सेल करून जात नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की इकडे जे भाडं आहे तर त्या भाड्याची तुम्ही बघाल की 100 ते 150 रुपये भाडं आहे. 10 बाय 10च्या रूमचा 10 बाय 10ची रूम आहे, 150 रुपये भाडं महिन्याचं. तुम्हीच विचार करा की इथे आपण कसं ॲडजस्टमेंट करू शकतो किंवा मी बिल्डिंग कशी मेंटेन करू शकतो. कलर नाही.
मेंटेनन्ससाठी किती खर्च होतो?
मेंटेनन्ससाठी प्रॉपर्टी टॅक्स येतो एक 2,500च्या आसपास. त्याच्यानंतर वॉटर टॅक्स आहे, बाकीचे सगळे टॅक्सेस वगैरे आहेत. परत ती मेंटेन करण्यासाठी जे बाकी म्हणजे काही पण लाईट गेले किंवा काय गेले किंवा टॉयलेटचा काही खर्च आला, ते पण आम्ही आमच्या स्वतःच्या खर्चातून करतो. कारण की कसं आहे की ओनर असल्यामुळे.
मग आता याच्यात तुमची काय एक्सपेक्टेशन्स आहेत?
आता कसं आहे की आजूबाजूला सगळीकडे बिल्डिंग होत आहेत, हे हेरिटेज बोलतात पण हेरिटेज बिल्डिंग आमची नाही आहे. आजूबाजूला 1-2 बंगले आहेत, ते हेरिटेज असतील आणि त्याची सिच्युएशन अशी आहे की त्या बंगल्यामध्ये राहणारा एक पण माणूस आत्ता अवेलेबल नाही आहे. तो येणार क्रिसमसला 2-3 दिवसासाठी मजा करून निघून जाणार आणि आम्ही लहान लहान घरामध्ये राहणार. विकासक आला तर बरंच आहे किंवा काहीतरी असे रूल्स काढा की ज्याच्यामुळे आम्ही लँडलॉर्ड आहोत, इतके वर्ष आम्ही ती जमीन घेतो, आम्ही ती त्याच्यावरती पूर्ण खर्च करून आम्ही आत्तापर्यंत मेंटेन केली आहे. जर तुम्ही बिल्डर नाही देत तर आमच्या जागेचा FSI वगैरे आम्हाला कुठेतरी बाहेर सेल करण्यासाठी परमिशन द्यावी. त्यामुळे काय होईल की आमच्यासारखी जी फॅमिली आहे, जी जॉईंट फॅमिली आहे, ते कुठे ना कुठेतरी सर्व्हाइव्ह करू शकतात. आता मुंबईतून मराठी माणूस तर कमी होतच चालला आहे आणि तरी पण आम्ही इथे तग धरून बसलोय, कारण की आम्हाला माहिती आहे की काय ना काहीतरी पुढे होईल, प्रशासन काहीतरी करेल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री पण आमचेच आहेत, ते काहीतरी करतील असं आम्हाला वाटतंय.
काही इमारतींची अवस्था इतकी धोकादायक झाली आहे की पावसाळ्यात इमारतीला ताडपत्री आणि लाकडी फळ्यांचा आधार द्यावा लागतोय. त्यामुळे इथले नागरिक आता पुनर्विकासाच्या प्रतीक्षेत आहेत. जिथं राहतो तिथंच घर मिळावं, म्हणजेच गिरगावमध्येच पुनर्वसन व्हावं, इतकी माफक अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.